घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस संपूर्ण राज्यभर भाजपा नेते, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून सेवा दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊन नामदेव पायरी इथं पूजा अर्चा व आरती केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य लाभावे तसेच त्यांच्या हातून अशीच राज्याची सेवा सातत्यानं घडावी अशी प्रार्थना आमदार समाधान आवताडे यांनी श्री विठ्ठल चरणी केली. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त केलेल्या संकल्पनेनुसार मतदारसंघात विविध ठिकाणी रक्तदान शिबिर व वृक्षारोपणाचा कार्यक्रम आखला असून 55,555 झाडे लावणार आहेत. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सकाळ सकाळी आम्ही पांडुरंगाचं दर्शन घेतलं. पांडुरंगाला या निमित्तानं महाआरती केली आणि महाआरती करून आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून या महाराष्ट्राची अखंडपणाने या ठिकाणी सेवा घडो, अशाच पद्धतीने सेवा घडो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना केली. आणि आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठलाही अपव्यय खर्च न करता, पोस्टर बॅनरबाजी ही खूप काही न करता या निमित्तानं या आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर आम्ही घेतो आहे. शिवाय त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 55,555 झाडांचा या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आम्ही झाडं लावून त्यांचं संवर्धन करण्याचा सुद्धा संकल्प आज या निमित्तानं करतो आहे. आणि त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या सर्व जनतेच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
उद्याच्याला मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आहे, कसा असणार?
उद्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी या निमित्ताने येतील, पांडुरंगाचं दर्शन घेतील, नामदेवपारीवरती सर्व समाधी सोहळ्यामध्ये सहभागी होतील आणि सर्व समाजांना त्या ठिकाणी एकत्रित करून त्यांचं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतील.
विठ्ठल मंदिरात आहेत आपण. विठ्ठल मंदिरातल्या अनेक गोष्टी बाहेर निघाल्या आहेत. अधिवेशन काळात देखील विठ्ठल मंदिर समितीचे व्यवस्थापक यांनी पैसे घेतल्याचा आरोप करून ठेकेदाराकडून पैसे घेतले असा देखील त्यांच्यावर आरोप झाला आहे.
नक्कीच.
कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी
आपण म्हणताय त्या तथ्य, त्या क्लिपा, त्या गोष्टी मी बघितलेल्या आहेत. त्या ठिकाणी मंदिर समिती असेल आणि आमच्याही वरिष्ठांच्या मी कानावरती घातलेल्या आहेत, तर त्याच्यावरती काही दिवसात नक्कीच ॲक्शन होईल.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगल प्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.